राहुल गांधी यांच्या पदयात्रेच्या पार्श्वभूमीवर अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या उपस्थितीत सभास्थळाची पाहणी. धुळे शहरात तेरा मार्च रोजी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची यात्रा येणार असून या यात्रेदरम्यान राहुल गांधी यांची पदयात्रा धुळे शहरातून पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने धुळे शहरातील पदयात्रेसंदर्भातील पाहणी धुळे जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी केली आहे. यादरम्यान धुळे शहरातील आग्रा रोड येथील वाहतूक पर्यायी मार्गाने वळविण्यात आली असल्याचे किशोर काळे यांनी स्पष्ट केले असून यादरम्यान पाहणी करत असताना आढळून आलेल्या महत्त्वाच्या सूचना या संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. राहुल गांधी यांच्या पदयात्रेदरम्यान कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासनातर्फे सर्वतोपरी तयारी करण्यात येत असल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी स्पष्ट केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक बारा व तेरा मार्च रोजी खासदार राहुल गांधी यांच्या धुळे जिल्हा दौऱ्याच्या अनुषंगानं आज आम्ही आगाऊ सुरक्षा पाहणीसाठी सगळे अधिकारी गेलो होतो. तर सर्व समस्त जिल्हावासियांना एक आमच्या धुळे पोलीस जिल्हा धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं आवाहन आहे, तेरा तारखेला जेव्हा राहुल गांधींचा दौरा आपल्या धुळे शहरामध्ये विशेषतः असणार आहे त्यावेळेस आग्रा रोड जो आहे त्या आग्रा रोडची वाहतूक ही वळवण्यात आलेली आहे. त्याच्याविषयीचं नोटिफिकेशन देखील आज काढण्यात येत आहे. तर त्या नोटिफिकेशनच्या अनुषंगानं सर्व नागरिकांनी सहकार्य करावं आणि सुरक्षेच्या अनुषंगानं आम्ही आगाऊ सुरक्षा पाहणी करून त्यामध्ये संबंधित सगळ्या यंत्रणा ज्या आहेत, मग त्याच्यामध्ये महापालिका असेल, पी डब्ल्यू डी असेल, तर सर्व संबंधित यंत्रणांना सहभागी करून त्यांच्यासोबत जे जे काही पाहणी आहे त्या प्रोग्रामच्या वेन्यूची पाहणी केलेली आहे आणि त्या अनुषंगानं आवश्यक त्या सूचना सगळ्यांना दिलेल्या आहेत. आणि हा राहुल गांधींचा जो दौरा आहे त्याचा जो बंदोबस्त आहे तो आम्ही सुरळीतरित्या पार पाडू हा असा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.